नमस्ते, आज मी तुम्हाला लाल माठाची भाजी करून दाखवणार आहे आणि अतिशय हेल्दी आणि अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे ही. तर चला आता आपण लाल माठाची भाजी करायला सुरुवात करूया. आता आपल्याला लाल माठाची भाजी करायची आहे ना, त्याच्यासाठी ही एक लाल माठाची जुडी घेतलेली आहे मी. ह्या त्याच्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत हे मीडियमचे, एक लसणीची कांदी घेतलेली आहे अख्खी आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला आता भाजी आता मी कापून घेते आणि कांदे चिरून घेते. हे बघा, भाजी अशी नीट करायची. आता ही आहे ना, ह्याचा इथपर्यंत आपण काढायचं. शक्यतो जेवढे देठ आपल्याला घेता येईल तेवढं घ्यायचं, आपण प्रयत्न करायचा. आता अशी भाजी नीट करायची. ही बघा, हे अशी काढायची. आता ही अशी साफ करते मी भाजी आणि हे असे देठ काढायचे आपण. हे बघा, आता मी भाजी पहिला धुवून घेतलेली आहे चांगली आणि नंतर आप कापलेली आहे. तीन वेळा धुतलेली आहे ही भाजी आणि त्याच्यानंतर बारीक अशी कापलेली आहे. ही बघा, आता आता मी गॅस चालू करते आणि हे लसूण, जेवढी तुम्ही लसूण घ्याल ना तेवढी चांगली भाजीसाठी. आणि हे दोन कांदे घेतलेले आहेत आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. अतिशय पौष्टिक भाजी आहे ही. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि आता आपण तेल घालूया. आता तेल घातलेलं आहे आणि प्रथम आपण लसूण काढू याच्यात. रक्तवाढीसाठी अतिशय छान, भरपूर फायबर असलेली भाजी ही. पण आपण भाज्या खात नाही ना, त्याच्यामुळे वांदे होतात आपले. भाज्या खाव्यात, आठवड्यातून दोनदा तीनदा भाज्या खाव्यात. आता ही आता लसूण टाकलेली आहे मी आणि ह्याच्यात आपण मिरच्या टाकून घेऊया आणि परतून घेऊया. आता लसूण थोडीशी लाल झालेली आहे, आता कांदा टाकून घेऊया आपण त्याच्यात आणि कांदा परतून घेऊया. आता हा कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण आणि नंतर उरलेलं आपण नंतर घालू शकतो. हे बघा, आता दोन तीन मिनटं झालेली आहे आणि ही भाजी बघा आळली किती ती खाली गेली. आता आपण फक्त त्याला वरून खालून अशी फिरवायची आहे. हे बघा, आणि गॅस बारीकच ठेवायचा आपण, हे असं फिरवायचं.
हे बघा, आता चांगलं परतून घेतलंय मी आणि ह्याच्यात आता उरलेलं आपण मीठ घालून घेऊया. मगाशी मी मीठ थोडं घातलं होतं. आहे बघा, आता परत आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे परत परतून घ्यायचं आपण चांगलं. आता हे परतून घेतलं की परत आपण झाकण लावून दोन तीन मिनटं परत आपण चांगलं शिजवून घ्यायची भाजी. हे बघा, आता आपले टोटल आठ नऊ मिनटं झालेली आहेत आणि ही बघा भाजी किती मस्त झालेली आहे आपले, अतिशय छान. आता ह्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट किंवा ओलं खोबरं घालू शकता. आता मी गॅस बंद करते आणि आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि अतिशय हेल्दी अशी माठाची भाजी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.